अमरावती शहराचं हृदय म्हटलं जाणारं नेहरू मैदान आज संकटाच्या छायेत आहे. हे मैदान फक्त एक मोकळं मैदान नाही, तर शहराच्या संस्कृतीचं, परंपरेचं आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहे. शतकानुशतके या मैदानाने अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, जनआंदोलने, क्रीडा स्पर्धा आणि सामाजिक उपक्रमांचे साक्षीदार राहिलं आहे. मात्र आता या ऐतिहासिक मैदानाचं रूपांतर कॉम्प्लेक्समध्ये करण्याचा प्रस्ताव समोर आला असून यावर शहरात संताप व्यक्त होत आहे. नेहरू मैदान ही एक सांस्कृतिक धरोहर आहे. आपण असेच एक एक करून सांस्कृतिक ठेवा नष्ट केला तर या शहरात इतिहास उरणार नाही, अशी तीव्र भावना व्यक्त केली आहे आराधना संस्थेचे संचालक पुरण सेठ हबलानी यांनी. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, सांस्कृतिक धरोहरला कॉम्प्लेक्समध्ये बदलवू नका.
नेहरू मैदान यह एक सांस्कृतिक धरोहर है और अगर हम यूं ही सांस्कृतिक धरोहरों को मिटाते जाएंगे तो शहर में बाकी मैदान रहेंगे ही क्या? आज भी कोई भी चीज़ के लिए अगर किसी को भी, व्यापारियों को, बच्चों को खेलने कूदने के लिए अगर शहर के बीचों बीच कोई मैदान है तो ऐसे दो तीन गिने चुने ही मैदान रहे हुए हैं, जिसमें से ये नेहरू मैदान एक चीज़ है। यहाँ अगर कुछ बनाना ही है तो क्रीड़ा संकुल बनाइए जहाँ बच्चों के काम में आ जाए। ग्राउंड छोड़िए जहाँ कभी ऐतिहासिक ये सभाएं हुआ करती है या कुछ ऐसा ये छोटे मोटे मार्केट जो अलग अलग त्योहारों के समय लगते हैं, वो मार्केट लगना चाहिए। बाकी इस सांस्कृतिक धरोहर को कॉम्प्लेक्स में मत बदलिए।
शहराचं वैभव हे केवळ इमारतीचं नव्हे, तर संस्कृतीने ओळखलं जाणारं नेहरू मैदानासारखं ठिकाण हे फक्त मातीचे तुकडे नसून ती आपल्या ओळखीचा भाग आहेत. अमरावतीची सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी नेहरू मैदान वाचवणं गरजेचं आहे आणि ही लढाई केवळ एका मैदानाची नाही, तर संपूर्ण शहराच्या आत्म्याची आहे.